परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत दोन स्टॉक जे की बरोबर सपोर्टच्या लेवलला आलेले आहेत आणि बरोबर वरती जायचे संकेत देत आहेत आणि हीच वेळ आहे त्यांना खरेदी करण्याची. असे दोन स्टॉक मी घेऊन आलो आहे, तर चला पाहूया. पहिला स्टॉक हे तुम्हाला दिसतोय H J V N. H J V N daily stock आहे, पाहू शकताय. बरोबर इथं जवळजवळ दोन हजार जानेवारीपासून ते आत्तापर्यंतचा बरोबर सपोर्ट घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय. तुम्ही हा पहा सपोर्ट दिसतोय तुम्हाला, सपोर्ट हा पाहू शकता, बरोबर सपोर्ट घेतलेला आहे आणि बरोबर इथूनच वरती सपोर्ट घेऊन जात आहे. आपण वीकली पण तुम्हाला दाखवतो मी. हे पहा वीकली तुम्हाला समजून जाईल. हे पाहू शकता बरोबर बाहेर इथं आलेले आहेत, पहा तुम्ही एक्झॅक्टली. हे पाहू शकता वीक जबरदस्त. तुम्हाला आता हे पण दाखवतो मी, तुम्ही ह्याचं हे पण पहा, मंथली पहा, तिन्ही ह्याच्यातून तुम्हाला दाखवतो मी टाईम बॉन्डला. हे पहा बरोबर इथं बरोबर इथं सपोर्ट घेतलेला आहेत हे दोन वीक आणि हे पण इथं. हे कितीपासून आहे बघा, इथून पासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक वर्ष झालं बरोबर जानेवारी चोवीसपासूनचा बरोबर त्यांनी सपोर्ट इथं घेऊनच बरोबर अपवर्ड डायरेक्शनला चाललेला आहे. H G N H J B N एकशे नऊ रुपयाचा स्टॉक आहे, बरोबर आपण गुंतवू शकता. हे झाला. आणि सेकंड स्टॉक एक तुम्हाला देतो मी, क्रेडिट क्रेडिट ॲक्सेस जर्मन. हे पहा, आधी आपण हे पाहूया, डेली पाहूया. जबरदस्त स्टॉक आहे, जबरदस्त. हे पाहू शकताय, तुम्हाला सपोर्ट दाखवतो, व्हॅल्यूम बघा तुम्ही, सॉरी हे पहा सपोर्ट दिसतो, हा डेलीचा सपोर्ट आहे. कधीचा आहे? दोन हजार तेवीस, चार जानेवारी दोन हजार तेवीसचा लो, बरोबर आज दोन हजार पंचवीस, दोन वर्ष, दोन वर्षाचा हा सपोर्ट आहे. इथं खाली आलेले आहे आणि बरोबर इथं व्हॅल्यूम सहित ब्रेकआउट आहे मित्रांनो. हे पाहू शकता व्हॅल्यूम सहित ब्रेकआउट, जबरदस्त स्टॉक आहे. जवळजवळ हा स्टॉक तुम्हाला नऊशे रुपयापर्यंत मिळतोय. तुम्हाला वीकली पण दाखवतो, म्हणजे टोटली तुमच्या लक्षात येईल. जबरदस्त तुम्ही शोधून काढलेला आहे. हे पहा, हे पहा वीकली पण तोच तोच सपोर्टला बरोबर जबरदस्त ब्रेकआउट दिलेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
हा रजिस्टर सपोर्ट बरोबर हा सपोर्ट घेतलेला आहे विथ व्हॅल्यूम, पाहू शकताय तुम्ही. मोठ्या कॅन्डलने ब्रेकआउट झालेला आहे. तुम्ही आता मंथली तुम्ही पाहू शकता, हा निम निम्म्याला भेटतोय तुम्हाला क्रेडिट ॲक्सेस गारमेंट. आणि ह्याचं फंडामेंटल तर पण तुम्हाला दाखवेल मी. हे पहा, हे पाहू शकताय तुम्ही, बरोबर इथून घेतलेलं आहे, दिसतंय तुम्हाला, पाहू शकताय तुम्ही. अठराशे रुपयाचा स्टॉक तुम्हाला आजच्या डेटला नऊशे रुपयाला मिळतोय, फिफ्टी पर्सेंट तुम्हाला मिळतोय हा स्टॉक, पाहू शकताय तुम्ही. हे जर तुम्ही हे पहा, चौदा हजार मार्केट कॅप चांगलं आहे एकदम, टोटली चांगले आहे त्याचे सगळे, विषय नाही. Thank you.